नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या आपल्याला अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली दिसते. असे असतानाच आता आपल्याला जानकी ह्या पात्रात आपल्याला मोठा बदल पाहायला मिळणार आहे. जानकीचा लूक आता पूर्णपणे बदलणार आहे आणि तिचा नवा लूकही आता समोर आलाय. तो पाहून तर अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे. नुकतंच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये जानकीचा बदललेला लूक आपल्याला पाहायला मिळतोय. नेहमी जानकी ज्या लूकमध्ये असते ती तशी आता आपल्याला दिसत नाहीये. या नव्या लूकमध्ये जानकी ही हुबेहूब ऐश्वर्यासारखी दिसत आहे. त्यामुळे जानकीचा हा नवा लूक पाहून अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे, जानकी आता सिवलेसमध्ये, तिच्यात आता जाव घुसली की काय? जानकी या नव्या लूकमध्ये छान दिसत आहे. जानकीने ऐश्वर्यासारखा लूक का केला आहे, अशा कमेंट आता प्रेक्षकांनी जानकीच्या या नव्या लूकवर केल्या आहेत. तर अनेकांनी या मालिकेत नुसता फालतूपणा दाखवला जात आहे अशा कमेंट करत टीकाही केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.